नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये या लीलाच्या वेंधळेपणामुळे हा एजे तिच्यावर प्रचंड सुरुवातीला भडकताना दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, ही लीला काही करून एजे तुम्ही मला प्रपोज करा असं असं हट्टच करते आणि लक्षात राहावं म्हणून या एजेची फोनची रिंगटोन आहे ते या ठिकाणी जो एजे बोललेला असतो, मी तुला वचन दिले ना प्रपोज करणार म्हटल्यावर करणार, ही वाच लावताना दिसते आणि सगळेजण असताना त्या हॉलमध्ये ही वाचताना दिसते. तेव्हा त्याला खरंच खूप अनकम्फर्टेबल फील होतं, इनबॅलन्समेंट होते. त्याच्यामुळं खाली सगळे बोलतात काय हे जे प्रपोज करणार का, हो ते प्रपोज करणार बोलते, परंतु वरती आल्यावर मात्र हा एजे या ठिकाणी प्रचंड भडकताना दिसतोय. हे सगळं लीला काय चाललं, तू आज खरंच लिमिट क्रॉस केला, तू वेंधळेपणा करते, व उचापत्या करते, विचित्र प्लॅन करते, त्या सगळ्या गोष्टी मला आवडतात, त्याचं काय हरकत नाही, पण मी तुला म्हटलं होतं ना मी तुला प्रपोज करणार आहे, तर विश्वास ठेवायचा होता ना. हे सगळं तू रिंगटोन सेट करण्याची काही गरज होती का? तिथे सगळ्यांसमोर होतं, किती मला अनकम्फर्ट फील झालं, मला काय बोलावं काहीच कळत नव्हतं, म्हणून मी वर आलो, पण मला बिलकुल हे आवडलेलं नाही आहे, तू आज मर्यादा ओलांडल्यास असं तिच्यावर प्रचंड संतापताना या ठिकाणी तो दिसत आहे. हे करायला नको हवं होतं, असं का करते तू प्रत्येक वेळेस, असं सुद्धा ती बोलताना दिसते. तेव्हा ही सॉरी चुकून झालं, एक्साइटमेंटमध्ये झालं असं बोलताना दिसते, परंतु आता मी तुला माफ करणार नाही असं बोलून तो चिडून या ठिकाणाहून निघून जाताना भडकून दिसत आहे. परंतु दुसरीकडे मात्र इथे तिला खूप टेन्शन आलं असतं, अशी कशी मी एक्साइटमेंटमध्ये सगळ्या काही गोष्टी करून जाते, पार्टनर प्लीज तू यावेळेस तरी या ठिकाणी मला सांभाळून घ्यायचं ना, तुला माहिती मी खड्ड्यात पडते, तर मग तू वाचवायचं ना, तू काय कामाचा आहे का नाही. उलट त्याच पार्टनरला या ठिकाणी बोलताना दिसते. आता करू तरी काय, ते पण खूप टेन्शनमध्ये आले असतात. पे हे जे माझ्या एवढं भटकलेत ना, बोलायचं प्रपोज करायचं सोडा, ते बोलतायत की नाही याचं तिला या ठिकाणी खूप टेन्शन आलेलं असतं. आता त्यांची समजूत कसं काढू, त्यांना सॉरी बोलायलाच हवं असं ते विचार करताना दिसते आणि काय करावं की ते हे जे मानतील असं ते विचार करताना लीला आपल्याला इथे दिसत आहे. या ठिकाणी ही लीला प्रचंड टेन्शनमध्ये असते, काही करून फोन करायला पाहिजे, मेसेज करू काय करू तिला कळत नाही, शेवटी फोनच करते असं बोलताना दिसते, परंतु फोन लावण्याची हिंमतच या ठिकाणी तिला होताना आपल्याला दिसत नाही. परंतु या ठिकाणी मात्र इथे एजेला पण खूप वाईट वाटतं, आज जे काही लीलाने केलं ते खरंच खूप वाईट होतं, पण एक्साइटमेंटमध्ये सगळं केलं. तिला असं वाटतं की मी तिला प्रपोज करावं, मान मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत तिला व्यक्त करावे, म्हणूनच तिने हे सगळं केलं, प्रेमापोटी केलं, चुकीचं होतं परंतु प्रेमापोटी केलं. मी तिला खरंच जास्त ओरडलो, तिला खूप वाईट वाटलं असेल ना, चिडले असेल ना, मला तिला सॉरी बोलायला हवं का असं विचारसुद्धा करताना दिसतो आणि मग तिला फोन करतो सॉरी बोलायला, आणि ही पण फोन हातातच असतो आणि फोन एजेचा येतो, तेव्हा पार्टनर सांभाळून घ्या आणि मग फोन उचलल्या उचलल्या दोघं एकदम सॉरी या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. परंतु यानंतर मात्र इथे तुम्हाला पाहायला मिळेल की ही लीला खुश होते आणि एजे बोलतो की मग सकाळी ज्या काही गोष्टी बोलले ना खरंच या ठिकाणी मी सॉरी बोलतो, एवढं बोलायला नको होतं. तेव्हा ती पण बोलते नाही तुमची चूक नव्हती, माझी चूक होती, सॉरी बोलते. आणि नंतर बोलते आज संध्याकाळी आपल्याला बाहेर जायचं आहे, तू तयार होऊन रेडी व्हा, तुझ्यासाठी खूप स्पेशल सरप्राईज आहे. तेव्हा ती ठीक आहे चालतं बोलते आणि खूप खुश होताना दिसते, आनंदात या ठिकाणी आपल्याला दिसते. परंतु यानंतर ती विचार करते की याची माझ्यावर बिलकुल चिडले नाही, याच्यातच ते खूप खुश होते, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि पहिले बायकोचा फोटो तिच्यासमोर येतो. ही दुर्गा बोलली होती की तुम्हाला तो कधीच प्रेम देऊ शकत नाही, सगळं या ठिकाणी पहिल्या बायकोच त्यांचं प्रेम आहे अंतराताईवर, तुला सगळं सेकंड हँड भेटले. तेव्हा ती बोलते मला माहिती आहे त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे अंतराताई आणि मला ते मान्य आहे, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे त्यांचं ज्यांच्यावर प्रेम होतं ते सगळं मला मान्य करायलाच पाहिजे, त्यामुळं मी खूप खुश आहे, मला आवडेल तुम्हाला ज्या ठिकाणी त्यांनी प्रपोज केला होता ना त्या ठिकाणी जर त्यांनी मला प्रपोज केलं तर नक्कीच मला आवडेल, महत्त्वाची व्यक्ती आहे असं मला वाटेल, असं ते विचार करताना या ठिकाणी फोटोसमोर दिसते. आणि त्या दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की दुर्गा सरस्वती लक्ष्मी प्रचंड संतापलेले असतात. आता हा एजे या लीलाला प्रपोज करणार काय, आपण हिला किती लांब करण्याचा हाकलून देण्याचा प्रयत्न करत होतो, पण ही चिकटूबाई आहे, चिकटतच जाते. आता तर प्रपोज केलं तर सगळं एजे आपल्या हातातून निघून जातील असं दुर्गा सरस्वती सगळे विचार करताना दिसत. तेव्हा असं कसं निघून जाईल, आपण आहोत ना, आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण ठिणगी तर टाकली आहे पहिल्या बायकोच्या बाबतीत, पण आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे की एजीने त्यांना प्रपोज केलंच नाही पाहिजे. तेव्हा ही बोलते एक काम करायचं का, आपण लीलाला या ठिकाणी कोंडून ठेवायचं का आणि चावी कुठेतरी फेकून देऊ. तेव्हा असं कसं मग चावी हे ते तू बोलते, अरे दुर्गा तू तिला विचारते ती कसली फालतू आयडिया देते, ही फालतू आयडिया देणार होती तू. पण पुढं बोलते की मला आपल्या बहुतेक आपल्याला या सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाही लागेल, कारण या ए लीलाच्या मूर्खपणामुळे वेंधळेपणामुळेच या ठिकाणी हे जे त्यांना प्रपोज करणार नाही. आजचा जो काही गोंधळ घातलेला आहे त्यामुळं हे जे प्रचंड संतापलेले आहे, कदाचित ते प्रपोज करणार नाही. पण जरी चुकूनसुद्धा या ठिकाणी प्रपोज जर त्यांनी केलंच तर आपण आहोत ना, आपण दोघांना एक होऊ द्यायचं नाही, वेगळं करायचं, आपण सगळं प्लॅन करू, दोघेही एका ठिकाणी हात मिळून प्लॅनिंग करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. परंतु दुसरीकडे अजून या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ते किशोर इथे बसलेला असतो. आता मला दुर्गा तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची, तेव्हा काय झालं, तुमची तब्येत ठीक आहे का, सगळ्या गोष्टी ठीक आहे का विचारताना दिसते. तेव्हा नाही, एक तुम्हाला खूप मोठी गोष्ट सांगायची, ते आत्तापर्यंत सगळ्यांनी तुमच्यापासून लपवले, हे ज्याला आईंना माहिती आहे पण बाकी कोणालाच माहिती आहे आणि मला माहिती आहे, त्यामुळं आज आता मला या सगळ्या गोष्टी सहन होत नाही, मला हे सांगणं भागच आहे असं बोलताना दिसतं. तेव्हा काय झालं किशोर, मला नीट सांगा ना. तेव्हा तुला माहिती आहे ना माझ्या आईवडिलांचं काय झालं ते, हो अपघात झाला, नाही तो अपघात नव्हता असं बोलताना दिसतो. आणि जे काही जुन्या गोष्टी होत्या की ते खूप महत्त्वाच्या कामानिमित्त या ठिकाणाहून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होते, पण जाताना एजे जाणार होता, पण त्याचा फोन आल्यामुळं तो अचानक कॅन्सल झाला. आणि शेवटी मग या ठिकाणी आईला खूप काळजी वाटत होती. आई त्यांना एकटं जाऊ देत नव्हती, म्हणून या ठिकाणी आई निघताना आपल्याला दिसले. तेव्हा ही दुर्गा हा पुढं काय मग असं ते विचारत दिसते. काय नाही, ते मग या ठिकाणी गेले आणि गेल्यानंतर मला जाताना म्हणले, बाळ तू काळजी करू नको, तू बाकीच्यांची काळजी घे, तू मोठा मुलगा आहे ना या घरातला, मी जाते आणि उद्या मस्तपैकी आल्यावर मऊ भात करून देते आणि बरंच माझ्याशी बोलताना दिसते. मी या ठिकाणी ते गेल्यानंतर रात्रभर ताप आला होता मला, तरी मी त्याची वाट बघत होते, आई कधी येईल, बाबा कधी येईल. परंतु आली ती बातमी अपघाताची आणि तेव्हा आईवडील नव्हते. तेव्हा एवढं मला दुःख, एवढं वाईट वाटलं. हो, मला माहिती आहे या सगळ्या गोष्टी कळाल्या, हा सगळा अपघात होता, अपघात गेला, पण आता काळजी करू नका, सगळं विसरून जा. पण तो हा अपघात नव्हता असं ते बोलताना दिसतो. काय अपघात नव्हता म्हणजे नक्की तुम्हाला काय म्हणायचं किशोर? त्या बोलतो तो अपघात नव्हता, तो एजेने खून केला असतो होता. एजे आईबाबांनी एजेचा एजेने आईबाबांचा खून केला असं ते बोलताना दिसतं. आणि हे सगळं या ठिकाणी ऐकल्यानंतर दुर्गाला मात्र खूप मोठा मानसिक या ठिकाणी धक्का बसताना दिसतो. तो प्रत्यक्ष खरं बोलतोय की हिला गुंडाळण्यासाठी बोलतोय ते मात्र अजून दाखवण्यात आलं नाही. परंतु दुसरीकडे मात्र आता हा एजे लीलासाठी संध्याकाळी खूप रात्री छान सरप्राईजचा प्लॅन करतो आणि फोनवरून सगळ्या गोष्टी तो मॅनेज करताना दिसतो. आणि त्याचा असिस्टंट जेव्हा येतो तेव्हा या ठिकाणी तो बोलतो की आज संध्याकाळी या सगळ्या गोष्टी ऐकतो तो, हे येते तेव्हा बोलतो हे सगळं काय चाललं आहे तुम्ही आणि हे असं वागणं शक्यच नाही, हे असं वागतंय जसं काय तुम्ही प्रपोज करताय. तेव्हा तो बोलतो काय चाललं आहे तुझं, म्हणजे तुम्ही हे लीलावणींना काय प्रपोज करणार आहे का? तेव्हा बोलतो अरे हो खरं ना, मग मी लगेच फोन करतो लीलावणींना आणि सगळं खरं सांगतो, असं या ठिकाणी विचार करता तो दिसतोय. अरे बाबा हे सगळं लीलासाठी सरप्राईज आहे, तू जर तिला सांगितलं तर सरप्राईज काय राहणार आहे, स्पेशल सरप्राईज आहे. अरे हो का, सॉरी सॉरी, ठीक आहे मी सांगणार नाही असं या ठिकाणी तो एजेला बोलताना दिसतो आणि तोही खूप खुश होतो. फायनली लीलावणींना एजे प्रपोज करणार होता. जुना एजे जो असतो तो परतलेला असतो, तोही खूप आनंद होतो आणि संध्याकाळी I hope या लीलाला या सगळ्या गोष्टी आवडतील असं एजे विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि एजे पण आता मला कशा पद्धतीने कसं प्रपोज करणार संध्याकाळी याच्या विचारात लीला असते. त्याच्यामुळे तो पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये हा एजे कशा प्रकारे सरप्राईज देतो आणि कशा प्रकारे या लीलाला प्रपोज करतोय. असंच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.